तर सुरत्या बाळा पाटलाला मला घेण्याचा विचार केला आपल्या लेकाला कुशा पाटलाला काय म्हणतोय माहिती का?
होय.
दोन मुजरात रात्री संजयला.
जसं काय लागता बोलायला त्या वेळेला.
अरे पोरा, अरे असं केलं बघ आता राशीला राशीकडे गेलं बघ आता, जेवण खाणं झालं सारं झालं, आता आपण राशीकडे गेलं पाहिजे.
होय. जसा लागला त्या पाटील बोलायला त्या वेळेला.
अर्ध्या बाळाचं सांगितले पहाटे 4 वाजायला कोंबडीच्या बागला रासभर म्हणून सांगितले. या
जसं मात्र सांगायला त्या ठिकाणाला.
गेलं पाहिजे निघून आपण राशीकडे.
होय.
अर्ध्या बाळाच्या घरात दोन पोते होते म्हणून सांगितले, आपण एक दोन पोते आले, दोन पोते शिल्लक घ्यायची, काय होते काय अर्थ नाही त्याला.
चार पोते मात्र संगतीला घेऊन त्या वेळेला
मला विचार केला, विचार करून मात्र काय घेतला माहिती का?
काय केलं असेल ते?
बाळा पाटील आणि कुशा पाटील बरं का, बाप लेक दोघांनी म्हणून का
जसं मनाध्यानाचा विचार करून मात्र त्या वेळेला
चार पोती संगतीला घेतली होती.
जसं संगतीला घेऊन मात्र.
बापाच्या गाडी होणारा, बापाच्या गाडी होणारा, दादा बघा निघून, दादा बघा निघून, बापाच्या मळ्याला, बापाच्या मळ्याला, राशियाच्या जवळ, राशियाच्या जवळ, जवळ त्या दाबून, जवळ त्या दाबून. तर दोन मंदिरात रात्री संजयला मात्र बाळा पाटलां मना घेण्याचा विचार केला.
होय. जसा मना ध्यानाचा विचार करून मात्र
आपल्या लेकाला कुशा पाटलाला संघ घेतला आणि चार पोटी एक संघ घेतला.
जसं संघ चार पोते घेऊन मात्र
बाळा पाटील निघून गेला. आता स्वतःच्या मळ्याला राशीजवळ गेला.
राशीजवळ जाऊन मात्र त्या वेळेला.
राशीजवळ जाऊन पाटील झोपला.
होय.
तर सरत्या तेवढ्या टायमात काय झालं माहिती का?
काही झालं असेल.
पाटाच्या वाजायला, पाटाच्या वाजायला, पाटाच्या वाजायला, पाटाच्या वाजायला, पाटाच्या वाजायला, कोंबड्याच्या भाजीला.
बाळा पाटील झोपे जागा झाला झोपे जागा होऊन, झोपे जागा होऊन. आपल्या त्या लेकरावा, आपल्या त्या लेकरावा. काय होता बोलतावा, काय होता सांगतावा. तर होत्या पहाटे 4 वाजायला कोंबड्याच्या भांगाला पाटील हडबडून उठला, जाग झाला.
होय. तसं
अरे ए पोरा कुशाबा, अरे उजाडली की चांदणी उघडले का बघ, वर आले का बघ.
काय झालं? तसं मात्र पाटील लागला तर हाक मारायला त्या वेळेला.
अरे किती वाजल्या बघ, वाजायला खूप गड्या तर कुठं आहे.
होय.
अरे कोंबडा काय माझ्यावर दुधाला पडेल लावणार.
तसा लागला त्या बोलायला त्या वेळेला.
अरे उजाडली उठ आता.
होय.
जसे मात्र या बाप लेखाने काय गेलता माहिती का? कुशा पाटील आणि बाळा पाटील पहाटे 4 वाजायला मात्र रास भरायला सुरुवात केली होती.
जसं रास भरायला सुरुवात केली मात्र त्या वेळेला
जसं रास भरायला सुरुवात केली होती तसं बाळू मामर मात्र पाटील 4 वाजायला काय केलं माहिती का?
काय केलं असायला त्या वेळेला?
आपल्या मेंढ्याच्या तळावर मामानं मात्र भंडारा फेकला होता.
जसं मामान मात्र भंडारा फेकायला त्या वेळेला,
जसा भंडारा फेकला होता तसं इकडे या बाळा पाटलाला मात्र रास भरायला सुरू केलं होतं.
जसं रास लागला तर भरायला त्या वेळेला.
बाळा पाटील पाटील, बाळा पाटील पाटील, काय होत करीता, काय होत करीता, रास होत भरता, रास होत भरता, रास होत भरता, रास होत भरता. चारी बघा भरले, चारी बघा पुतेवा, चारी पोते भरले, चार पोते भरले. मागाच्या त्या बाजूला, मागाच्या त्या बाजूला, हाई तो शिरसा घे, हाई तो शिरसावा.
रास बघ राहिल्या रास बघ राहिल्या. तर होत्या बाळा पाटलाला या बाळा पाटला काय सांगितलं होतं का बाळू बाबाला?
होय. मामाला काय सांगितलं?
दोन पोती माझी वर्षाला शाळू होत होता म्हणला होता.
होय.
तर पाटला चार पोते नेली ती जाताना, राशीकडे जाताना चार पोते नेली ती, नेलेली चारी बी पोती भरली हाय तशी रास महाग शिल्लक राहिली होती.
तसं शिल्लक रास राहायला माग.
बाळा पाटलाला आनंद झाला होता जीवाला आनंदाच्या भरात मात्र बाळा पाटील आपल्या लेकाला कुशाबाला काय बोलते माहिती का?
कुशावा पाटलाला काय लाला बोलायला?
अरे कुशाबा काय सांगायचं तुला, आणलेली चारीच्या चारी पोती भरली,
होय. राज तसच्या तसं मात्र शिल्लक असायला.
राशीचा ढेसार आहे तर माग.
होय.
अर्धा घराकडे जाऊन जरा पोतीत राहून जा.
तसा पाटील लागला बोलायला त्या वेळेला.
दुसरं मात्र कुशा पाटलाला सांगितलं होतं तुझा बाळा पाट्या बघावा पाटीला, कुशाबाच्या बघावा पाटीला, कुशाबाच्या बघावा पाटीला, बाळा बघावा काढायला.
तसं पुढच्या
चालला बघा निघून, चालला बघा निघून, घर बघा वाड्याला, घर बघा बघा वाड्याला, घर बघा बघा जाऊन, घर बघा बघा जाऊन, बोलायला बघावं लागला, काय होता बघावं बोलता, काय होता बघावं सांगता. तर होत्या जसं कुशा पाटला सांगितलं तसं कुशा पाटलाच्या लेखानं बाळा पाटलानं काय केलं माहिती का?
होय. बाळा पाटलानं काय केलं?
पण काढून बाळा पाटील निघून गेला होता घरवाल्याला.
तसं घरवाड्याला जाऊन मात्र
आपल्या मातेला काय बोलत होता माहितीये का? अगं आई, ए आई, आणि त्याने चार पोती नेली का राहते, ती नेलेली चारी बी पोती भरली ती.
होय, काय झालं? होय. तसं मात्र आपल्या आईला लागला सांगायला.
बाळा पाटलाच्या राणीला लक्ष्मीला सुद्धा आनंद झाला होता जीवाला. चार पोती नव चार पहिल्या कधी होत नव्हता शाळू. मेलेली चार पोती भरली ती अजून मागं आहे तशी शिल्लक आहे रास.
जसं आपल्या आईला लागला सांगायला,
तसं सांगितलं तर तसं पाटलाच्या राणी लक्ष्मीला आनंद झाला होता जीवाला.
तसं आनंदाच्या भरात मात्र काय लागले करायला.
आनंदाच्या भरात मात्र त्यांनी पोती इकडं तिकडं कुठं हुडाकली घावली नव्हती.
होय.
तर सध्या बाळा पाटलाच्या बापाच्या हातची मात्र पोती कुठं ठेवली होती?
काय
वर माळ्यावर ठेवली होती, माळ्यावर.
होय.
तर लक्ष्मण मात्र पाटलाच्या राणी लक्ष्मण काय केलं, माळ्यावरला पोत्याचा बिंडा काढला, त्यांनी आपल्या लेखाच्या हातात दिला होता.
काय केलं? काढून मात्र
हे कुशा बातया पाटील, कुशा बातया पाटील, पोत्यात या बिंडा किंवा बिंडा त्यानं घेऊन
मागल्याला काढला.
तुळशीला लावून, तुळशीला लावून
देवा काय मोबाईल होता.
गेला वागळा निघून राशियाच्या जवळ, राशियाच्या जवळ, राशियाच्या जवळ,
अनेकदा येडा का मार.
जवळ जवळ. काय होत भरत, रास होत भरत.
असं तरी हे बी पाहिजे हो टेंबाड्या. सुका आलं चालते रे एक वेळ.
तर होत्या जसं लक्ष्मण मात्र बाळा
होय.
मी जाऊ का?
पाटलाच्या राणी लक्ष्मण काय केलं, तर पोत्याचा बिंडा माळ्यावरला काढला आणि आपल्या लेकाच्या हातात
भेळ्या बिळ्या गेली रे, चल रे.
कुशाबाच्या हातात दिला होता.
जसं दिला मात्र त्या वेळेला,
धुवाच्या हातात ये पहिला.
कुशा पाटलानं काय केला होता, पोत्याचा बिंडा घेतला, डोस शिरला लावला, पळधाव काढत निघून मात्र
जसं आपल्या मळ्याला आला निघून त्या वेळेला.
राशीजवळ आला आणि बाच्या बोरा आणून बिंडा टाकला.
होय.
तर तसं बाळा पाटील आणि कुशा पाटील दोघं जण मिळून आपल्या काय करत होता माहिती का?
जसं दोघं मिळून मात्र रास लागला भरायला त्या वेळेला.
तर बाबा रास लागलं होतं भरायला, ती पोती सोडली, ती पोती किती होती माहितीये का?
होय. किती असायला?
18 पोत्याचा बिंडा होता, ती 18 पोत्याचा.
होय.
ते आणल्यानं 18 पोत्याचा बिंडा सुद्धा भरला होता.
जसं 18 पोते भरायला त्या वेळेला
अजून सुद्धा रास मागे शिल्लक राहत होती. सध्या काय झालं, बाळा पाटा घरात पोती नव्हती म्हणताना ते रास संपली होती.
काय झालं असायला? होय.
तर सध्या काय झालं माहितीये का, पहिली 4 पोती ही आणि मागची 18 पोती किती झाली?
22 पोते व्हायला, 22 पोते.
तरी बाळा पाटलाच्या शेतात मात्र सुरत्या दोन पहिल्या शाळू कधी झाला नव्हता. खरे बाळू मामाची मेंढरा शाळू आता फिरली म्हणताना या बाळू मामाच्या आशीर्वादाने, बाळू मामाच्या ताकदीनं
तसं 22 पोती मात्र व्हायला त्या वेळेला.
बाळा पाटलाचा 22 पोती शाळू भरला होता. तसा
जसं आनंद झाला कुणाला त्या वेळेला.
बाळा पाट्या पाटला पटलाला, बाळापाच्या बदलाला पटलाला. जीवाला जीवाला आनंदाला जीवाला जीवाला.
ए.
बाळा पाटला.